जालन्याच्या आंतरवाली सराटीत मनोज जरांगे यांचं जंगी स्वागत. फुलांची आणि गुलालाची उधळण करत जरांगेंचं स्वागत. मुंबईतील यशस्वी आमरण उपोषणानंतर मनोज जरांगे आज पहिल्यांदा आंतरवाली सराटीत पोहोचल्यानंतर ग्रामस्थांनी केले जंगी स्वागत. जालन्याच्या आंतरवाली सराटीत मनोज जरांगे यांचं जंगी स्वागत करण्यात आलंय. फुलांची आणि गुलालाची उधळण करत जरांगेंचं स्वागत करण्यात आलंय. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटलांनी मुंबईतील आझाद मैदानावर पाच दिवस कठोर आमरण उपोषण केले. यावेळी जरांगे यांच्या आठपैकी सहा मागण्या राज्य सरकारने मान्य करत त्या संदर्भात शासन निर्णयही जारी केला. मुंबईतील या यशस्वी आमरण उपोषणानंतर मनोज जरांगे आज पहिल्यांदाच आंतरवाली सराटीत पोहोचले. यावेळी त्यांचं ग्रामस्थांनी जंगी स्वागत करण्यात आलं. यावेळी फुलालाची गुलाला गुलालाची उधळण करत जरांगे यांचं स्वागत करण्यात आलं. तसेच यावेळी गावातील महिलांनी औक्षण करत जरांगे यांनी प्राप्त केलेल्या यशाबद्दल त्यांचं कौतुक करण्यात आलं. मनोज जरांगे पाटील यांचं आज आंतरवाली सराटी येथे दुपारी दीड वाजेच्या सुमारास आगमन झालं.